मी महिनाभर त्यांना म्हणतो.
भाऊ, आज तुम्ही बेनके साहेबांना भेटायला आलात, काय नेमकं प्रयोजन, तुम्ही कोणासोबत?
मी पहिल्यापासूनच अतुल शेठ बरोबर होतो, पण काही लोकसभेला काही इश्यू होते, त्यामुळं म्हणजे मनाजोगतं काम करता आलं नाही. पण मनात तर आमच्या अतुल शेठच कायम असतात आणि स्थानिक लेवलला इतकं स्ट्रॉंग अजून कोण नाही आहे. सहकार क्षेत्र आणि राजकारण क्षेत्र हे वेगळं आहे, त्यामुळं जुन्नर तालुक्याला पर्याय म्हणजे फक्त अतुल शेठच आहेत. एवढा विकास कोण करूच शकत नाही आणि म्हणजे निवड त्यांची, सगळ्या जनतेने त्यांचीच निवड करावी.
तुम्ही कोणासोबत?
अतुल शेठसोबत पहिल्यापासूनच होतो, पण लोकसभेला थोडी गल्लत झाली होती, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम आला.
आता चूक दुरुस्त करायची?
नाही, चूक नाही, ते काळाचा महिमा होता म्हणा किंवा काही ती निसर्गाचं काय ते आलं असतं म्हणून ते तेवढी विरोधी भूमिका घ्यायला लागली. पण ती आता लोकांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे की जुन्नर तालुक्याला अतुल शेठशिवाय पर्याय नाही आणि सहकार क्षेत्र हे वेगळं असतं, तिथलं नेतृत्व वेगळं असतं, राजकारण हे वेगळं आहे, तिथं अतुल शेठच पाहिजेत.